रांजणगाव शेणपुंजी येथील न्यू शहीद भगतसिंग विद्यालय छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीचे औचित्य साधून इयत्ता बारावी वर्गाचा निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आरती करण्यात आली आहे.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका भारती साळुंके यांची तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थापक अधिकारी अक्षय हरकर, ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या मनीषा सोनवणे, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक इस्माईल शेख यांची उपस्थिती होती. यावेळी न्यू शहीद भगतसिंग विद्यालय ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारक अशी फेरी काढण्यात आली. इयत्ता सातवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी कॉलेज जीवन आणि भाषेचा विचार याविषयी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उत्कर्ष आयरे यांनी केले होते, तर रोहिमल यांनी उपस्थितांचे आभार मानले. Chandrakant Chabukswar, A I news, Waluj.